हॅलो, नमस्कार. मी प्रियंका. मी आज तुम्हाला तीन गोष्टी सांगणार आहे. एक म्हणजे वास्तविकचा स्वीकार करा, अनुभवातून शिका आणि तिसरी गोष्ट म्हणजे भावना समजून घ्या. त्या कशा समजून घ्यायचं, अनुभवायला कसं शिकायचं आणि वास्तवाचा स्वीकार कसा करायचा, हे तुम्हाला मी पहिल्या शॉर्टकटमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपल्याला आलेले येत असलेले अनुभव बदलण्याचा प्रयत्न करू नका. आता का करू नका? त्यांना शरण जाण्यामुळे आपला गोंधळ आणखीन वाढतो, आणखीन वाढतो, आणखीन वाढतो. त्यापेक्षा आयुष्य असंच आहे आणि असेच हे सत्य स्वीकारा. भूतकाळाच्या आठवणी जपण्यातून फार कमी साध्य होत नाही हे लक्षात घ्या आणि दुःखातून बाहेर येण्याचा प्रयत्न करा. दुसरी गोष्ट म्हणजे अनुभवातून कसं शिकायचं? दुःखातून बाहेर येण्याचा मार्ग म्हणजे अंतर्मनात डोकावणे. एखाद्या चांगल्या घटनेचे साक्षीदार होत असताना आपण त्या क्षणाचा पुरेपूर आनंद घ्यावा. सुंदर सूर्यास्त, आवडते संगीत यातून तुम्हाला समाधान लाभते. त्याचा अनुभव घ्यायला शिकलात तर वेदनाही तीव्रता कमी होते. भावना चांगल्या वाईट नसतात, त्या येतात आणि जातात हे लक्षात घ्या. आता तिसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला सांगते ती म्हणजे भावना समजून कशा घ्यायच्या. आपल्या भावना काय आहेत हे आपल्याला समजत असल्यासारखे वाटत असले तरी बरेचदा तसे नसतं. आपण आतून निराश झालेले असतो. ही वस्तुस्थिती समजून घेणे महत्त्वाचे असतं. दुःखात असाल तर कुठेतरी फिरायला जाऊन या. फिरल्यामुळे भावना नियंत्रणात येतात. मनातील विचारांची आवर्तने रोखण्यासाठी ध्यानसुद्धा उपयुक्त असते. तुमच्या.